नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. रामेश्वर विद्यालय वाघोळा येथे मुलींसाठी आयोजित बारा दिवस चाललेल्या शिवकालीन संरक्षण प्रशिक्षण वर्गाचा समारोप समारंभ उत्साहात पार पडला. या प्रशिक्षणामध्ये प्रशिक्षक शरद पाटील यांनी मुलींना शिवकालीन स्वरक्षणाच्या विविध तंत्रांचं शिक्षण दिलं. या प्रशिक्षणामुळे मुलींमध्ये आत्मविश्वास वाढला आणि त्यांना स्वतःचे संरक्षण कसं करावं याचे बारा दिवस मार्गदर्शन मिळाले. समारोपाच्या अध्यक्षस्थानी पंडित दीनदयाल उपाध्याय शिक्षण संस्थेचे संचालक श्री सर्जेराव ठोंबरे सर होते. त्यांनी मुलींशी संवाद साधत त्यांचा उत्साह वाढवला आणि स्वरक्षणाचे महत्त्व पटवून दिले. प्रमुख पाहुणे उद्योजक श्री अभिषेक कादी यांनीही मुलींशी संवाद साधत त्यांच्या प्रशिक्षणातील समर्पणाची प्रशंसा केली आणि भविष्यात निर्भय राहण्याचा सल्ला दिला. प्रमुख पाहुणे म्हणून पंडित दीनदयाल उपाध्याय शिक्षण संस्थेचे सचिव श्री निवृत्ती पाटील गावंडे, संचालक श्री जबदेसर, शालेय समिती अध्यक्ष श्री विकास पाटील गायकवाड यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री भगवान उबाळे यांनी, प्रशिक्षण कालावधीतील संक्षिप्त माहिती क्रिया शिक्षक श्री संतराम मोरे यांनी, तर सूत्रसंचालन श्री चव्हाण यांनी, तर आभार श्री कैलास व्यवहारे यांनी व्यक्त केलाय. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री संदेश सोनवणे, गौतम पाखरे आणि सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी योगदान दिले. पालकवर्गातून माणिकराव पाटील गायकवाड, कचरू बाबूराव गायकवाड, बाबूराव गायकवाड, काकाजी गायकवाड, रामेश्वर गायकवाड, बाळू वाहुळ, चंद्रकलाबाई भगवान गायकवाड, लक्ष्मीबाई काकाजी गायकवाड, विमलबाई बाबूराव गायकवाड यांच्यासह मोठ्या प्रमाणात पालक उपस्थित होते. या शिबिरामुळे विद्यार्थिनींनी आत्मसंरक्षणासाठी आत्मविश्वास वाढल्याचं सांगितलं, तर पालकांनी मुलींच्या सुरक्षतेची चिंता कमी झाल्याचं समाधान व्यक्त केलं. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक प्रवीण एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.